नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, येणार येणार म्हणत अखेर ती वेळ आलेली आहे. आज सकाळपासून आपण बघत असाल की महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये कशा पद्धतीनं एक प्रकारे जुंपलेली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जो सपाटून मार खावा लागला तो कशामुळं खावा लागला त्याची उत्तरं आता हळूहळू बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. यातून एक गोष्ट निश्चित होते की निकाल लागल्याच्या क्षणापासून जो ठणाणा मतदान यंत्राबद्दल केला जात होता त्यामध्ये कसलाही दम नव्हता. केवळ आपलं अपयश हे झाकण्यासाठी सुरू असलेला हा केविलवाणा प्रयत्न होता असा अर्थ आपल्याला यातून निश्चित काढता येईल आणि तो अजिबात गैर नाही. एका बाजूला आपण बघत होतो की निकाल जसे जसे लागत गेले तसं तसं महाविकास आघाडीचे नेते हे मतदान प्रक्रियेवरच शंका घेत होते. मतदान यंत्र हे सदोष आहे असे आरोप करत होते, निवडणूक आयोगाला दूषणं देत होते. मात्र प्रत्यक्षात हा जो सपाटून मार खावा लागला तो कशामुळं खावा लागला, त्याची नेमकी कारणं काय आहेत, त्याची नेमकी उत्तरं काय आहेत, ते आता निवडणूक झाल्यानंतर इतक्या दिवसानंतर हळूहळू महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मुखातून बाहेर येऊ लागलेली आहेत. सर्वप्रथम काँग्रेसचे विदर्भातले नेते आणि माजी मंत्री नितीन राऊत यांनी आज सकाळी या मुद्द्याला हात घातला आणि त्याची री माजी विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी ओढली. काल जम्मू काश्मीरचे उमर अब्दुल्ला यांनी आता जी तयार झालेली इंडिया आघाडी होती ती बंद करावी अशा पद्धतीचं, अशा आशयाचं एक विधान केलेलं होतं. आज संजय राऊत सकाळी बोलताना म्हणाले की जागा वाटपामध्ये आणि उमेदवार निश्चितीमध्ये जो वेळ गेला तोच प्रकार पराभवासाठी कारणीभूत आहे आणि ही महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांची एकत्रित भावना आहे. शेवटच्या क्षणापर्यंत महाविकास आघाडीचं जागा वाटप हे झालेलं नव्हतं. एक दोन सीटवरून सुद्धा पंधरा पंधरा दिवस हे लोक भांडत होते. यांच्यामध्ये एक वाक्यता अजिबात नव्हती. संजय राऊत एक बोलतात तर Nana Patole दुसरंच बोलतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांचंही मत वेगळंच असायचं. अशी ही महाविकास आघाडी होती. निवडणूक लढत आहेत विधानसभेची आणि त्यांची तयारी ही ग्रामपंचायतीची निवडणूक लढण्यासारखी सुरू होती. या महाविकास आघाडीच्या निवडणुकीमध्ये अशी परिस्थिती ही या आघाडीची या विधानसभा निवडणुकीत झालेली होती. लोकसभा निवडणुकीत यश मिळालं. या यशानं महाविकास आघाडीतल्या अनेकांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत होती. सत्ता येते का नाही हा विषयच नाही, सत्ता आमची येणार, येणार म्हणजे येणार आणि मुख्यमंत्री मीच होणार याच आविर्भावामध्ये महाविकास आघाडीचे नेते हे राहत होते. बैठकांचं आणि चर्चांचं गुऱ्हाळ हे शेवटपर्यंत संपत नव्हतं आणि दुसरीकडं लोकसभेत जे अपयश आलं त्या अपयशातून सुधारून त्यामध्ये बदल करून महायुतीनं अत्यंत नियोजनपूर्वक ही सगळी प्रक्रिया मतदानाची ही हाताळली आणि घवघवीत यश मिळवलं.
मुळात महाविकास आघाडीमध्ये जे पक्ष सहभागी आहेत त्यात दोन काँग्रेसची विचारसरणी एक, भूमिका एक, मात्र शिवसेना हा वेगळ्या धाटणीचा पक्ष आहे. शिवसेनेचा विचार वेगळा आहे. केवळ सत्तेसाठी आणि त्याहीपेक्षा भारतीय जनता पक्षाची ॲलर्जी असल्यामुळं भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी तयार झालेली ही महाविकास आघाडी होती. एक दिलानं ही निवडणूक लढली गेलीच नाही आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे प्रत्येकाला मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडत होती. त्यामुळं निश्चित सहकारी पक्ष जे आहेत, दुसऱ्या पक्षांचा आकडा जो आहे आमदारांचा तो कमी व्हावा यासाठी पाडापाडीचं राजकारणसुद्धा तितक्याच ताकदीनं झालं. आणि राजकारणात हे होतच असतं, जेव्हा आघाडी म्हणून निवडणूक लढवली जाते आणि मुख्यमंत्रीपदाचा चेहरा किंवा मुख्यमंत्रीपद हे कुठल्या पक्षाला जाणार हे आधी ठरत नाही, तेव्हा पाडापाडीचं राजकारण हे होतच असतं, कारण तो सगळा विषय हा अधांतरी असतो. आणि तोच प्रकार विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा झाला. महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून अजिबात मतभेद नव्हते, हा विषयच चर्चेत आलेला नव्हता. तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांमध्ये ही एक वाक्यता होती. निवडणुकीनंतर निकालानंतर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा तीन पक्षाचे नेते एकत्र बसून ठरवतील हे एकमेव विधान तिन्ही पक्षाचे प्रमुख त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या वातावरणात करत होते. त्यामुळं महायुतीमध्ये पाडापाडीचं राजकारण झालं नाही. उलट पक्षी तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना त्या त्या मतदारसंघामध्ये मदत केली. मुळात महाविकास आघाडीची तयार आघाडी जी आहे ती तयार झाली आहे, ती कुठल्या विचारानं तयार झाली इथेपासून सुरुवात आहे. कसलाच एकत्र येण्यामागचा एक धागा यांच्यामध्ये नाही, तर एकत्र येऊन निवडणुका कशा लढवल्या जातील यावर विचार करण्याची खऱ्या अर्थानं आत्ता आवश्यकता आहे. आजच्या प्रमुख नेत्यांच्या विधानावरून एक गोष्ट लक्षात येते की भविष्यामध्ये महाविकास आघाडीचं अस्तित्व हे महाराष्ट्रात अजिबात राहणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढतील. खोटं फार काळ टिकत नाही, चालत नाही असं म्हणतात, तसाच प्रकार हा विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचा झालेला आहे. E V M E V एमकडून रडगाणं झालं, त्यातही काही निष्पन्न झालं नाही. अर्थात त्यात काही निष्पन्न होण्यासारखं नव्हतंच, परंतु तरीही त्यांनी साफसाफ म्हणून जमीन थोपटण्याचा प्रयत्न केला. आता खरी कारणं जी आहेत ती खरी कारणं बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडीमध्ये नेत्यांनी केलेल्या गमजा आता हळूहळू अशा पद्धतीनं बाहेर येतीलच. देशात तयार करण्यात आलेली इंडिया आघाडी जी आहे ती इंडिया आघाडी ही केवळ लोकसभा निवडणुकीपुरती होती अशी भूमिका जर काँग्रेस पक्षाची असेल तर भविष्यात काँग्रेसनं विचार करायला हवा, असा थेट इशारा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी आज दिलेला आहे. मुळात काँग्रेसला शिवसेनेची आता कितपत गरज आहे हाच मुळात प्रश्न आहे. तशीच परिस्थिती ही शिवसेनेची सुद्धा आहे, कारण निकालानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक ही झालेली होती आणि या बैठकीत काँग्रेसबरोबर घरोबा नको ही भूमिका ही पदाधिकाऱ्यांनी घेतलेली होती. काँग्रेसमुळे नुकसान नुकसान झालं अशी भावना त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर व्यक्त केलेली होती. तेव्हापासून मुठीतील एक एक बोट निसटायला सुरुवात झाली आहे. आता तर प्रमुख नेतेच बोलायला लागलेले आहेत, त्यातून जायचा तो संदेश हा जातोय आणि आता आघाडी नाही, जे करायचं ते स्वकर्तृत्वावर करायचं करावं लागणार आहे, कारण पुन्हा पाडापाडीचा प्रारंभ हा निश्चित होणार आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करा. धन्यवाद.